नमस्कार, आज आपण अतिशय सोपे मोदक करणार आहोत. बनवायला सोपे आहेत पण खायला पण अतिशय चविष्ट आहेत. तर काय करायचं, तुपावरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा वापरताना बारीकच वापरा. जर तुमच्याकडं मोठा रवा असेल ना तर तो मिक्सरच्या भांड्यात टाका, बारीक करा आणि तो बारीक केलेला रवा वापरा. तर इकडे एक चमचाभर तुपावरती मी एक वाटी रवा भाजून घेते आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने सगळं साहित्य घ्यायचं. तर इकडे बघा दोन मिनटं छान असा मीडियम गॅसवरती रवा भाजून झालेला आहे. आता याच्यात टाकायचे ओलं खोबरं. तर खोबऱ्याची जी काळी साल असते ती मी काढून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये त्याचे तुकडे टाकून असं बारीक करून घेतलेलं आहे. तर एक वाटी आपण खोबरं घातलेलं आहे याच्यात, ते सुद्धा आपल्याला तीन मिनिट मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे. वरून थोडंसं तूप टाकते, त्यामुळे चवसुद्धा मस्त येणार आहे आणि भाजणारसुद्धा अतिशय छान आहे. तर बघा एकजीव होईपर्यंत म्हणजे खोबरं आणि रवा एकसारखं मिक्स होईपर्यंत आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त झाले की नाही, अगदी ड्राय झाले खोबरंसुद्धा. आता हे जे मिश्रण आहे त्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि याच पॅनमध्ये साखर टाकायची आहे. साखर मी एक वाटी घेतली आहे. बघा रवा एक वाटी, खोबरं एक वाटी आणि साखर एक वाटी आणि त्यामध्येच अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता मोदकासाठी जो पाक लागतो तो काय एक तारी करायचा नाही आहे किंवा दोन तारी करायचा नाही आहे, तो आपल्याला गुलाबजामपेक्षा थोडासा जास्तीचा करायचा. म्हणजे आता मी पाण्यामध्ये पाक टाकलेला आहे तो तर दिसतोय, असं बोटाला फील पण होतोय, पण तो उचलता नाही येते असा आपल्याला पाक पाहिजे, म्हणजे गुलाबजामपेक्षा थोडासा जास्तीचा. तर तसा पाक आपल्याला लागतो. तसा झाला की गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यावरती मी याच्यात थोडंसं दूध टाकते आहे, म्हणजे आपले मोदक छान पांढरे शुभ्र होतील. आणि आता याच्यात आपल्याला जे मी भाजून घेतलेलं खोबरं रवा आहे ते टाकायचं आहे. गॅस बंदच ठेवायचा आहे, बंद गॅसवरतीच आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चालू गॅसमध्ये तुम्ही करायला जाल ना तर पटापट पाक तयार होतो आणि मग त्याच्या गाठी होण्याच्या शक्यता असतात, त्यामुळे गॅस बंद ठेवायचा. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी गॅस परत ऑन केलेला आहे आणि आता मग घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. गोडाचा पदार्थ अळणी करायचा नाही म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि फ्लेवरसाठी थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करा आणि थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्या. तर इकडे हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि असंच पॅनमध्ये ते थंड होऊन द्यायचं आहे. तर अगदी दहा मिनटामध्ये छान असं थंड होतं थोडंसं पसरवून ठेवल्यानंतर. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की थंड झाल्यानंतर समजतं की गाठी झाले आहेत की नाही, साखरेच्या जर गाठी झाले असतील ना तर मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि एखादा अर्धा मिनिट फिरवून घ्या, त्यामुळे मऊ होतील आणि मोदकसुद्धा छान करता येतील. पण आपल्याला सध्या तर त्याची गरज नाही आहे, कारण आपला पाक परफेक्ट झाला होता. गॅस बंद करून मिक्स केल्यामुळे गाठी झालेल्या नाही आहेत आणि तुम्ही बघत आहात मऊ असं आपलं मिश्रण आहे, त्यामुळे लगेच मोदक करायला आपण घेत आहोत. आता इथं मी साचा वापरते आहे, पण हाताने डायरेक्टसुद्धा तुम्ही करू शकता. आणि हल्ली असा हा साचा बाजारामध्ये अगदी लगेच मिळून जातो, त्यामुळे शक्यतो वापरला तर चांगलंच आहे, दिसायला पण छान दिसतात. तर बघा आता तुम्हाला हे जे मिश्रण आहे की नाही ते असं वाटत असेल की ओलसर आहे, शिऱ्यासारखं दिसतंय की काय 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 प्रकार आहे, तर तसं काही नाही आहे. थोडंसं ओलसर म्हणजे थोडंसं कोमट असतानाच मी करते आहे, त्यामुळे त्याला आकार चांगला देता येणार आहे. आता पूर्ण थंड झालं, ड्राय झालं तर मोदकाला आकार देता येणार आहे का नाही की नाही, म्हणून थोडंसं असं हलकंसं गरम होतं त्यावेळेसच मी हे मोदक काय तयार करून घेते आहे. पहिल्यांदा साच्याला आपण तूप लावलं, त्यामुळे मोदकाला पण छान फिनिशिंग आलं, साच्याला रवा चिकटला नाही. आणि जे मनुके घेतलेले गार्निशिंगसाठी ते असे ठेवल्यामुळे मोदक आपला ए वन दिसतोय की नाही. तर असेच मोदक करून घ्यायचेत सगळे. तर बघा सोपी आहे की नाही रेसिपी, अगदी न चुकणारे आहे, कोणीही बनवतील असे हे मोदक आहेत, सोपे आहेत बनवायला. जरी गाठी झाल्या तरी मिक्सरचा वापर करा आणि जर पातळ मिश्रण झालं तर त्याच्यात भाजून रवा मिक्स करा. काही टेन्शन घ्यायचं नाही, पटकन हे मोदक करायचे. झालेत की नाही छान दिसतायत ना मस्त. आतमधून पण बघा मगाशी करताना शिऱ्यासारखे असे चिवट वाटत होते की नाही, आणि आत्ता बघा कसे झालेत, भारी आहेत की नाही. त्यामुळे नक्की ट्राय करायचे तर.